प्रभाग क्रमांक 6 मध्ये आज आपण आहोत आणि माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जुन्नर शहराचे युवक अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट सिद्धेशजी ढोले त्यांच्याशी आपण बोलूयात. कशा पद्धतीने मतदान प्रक्रिया सुरू आहे? आज 2 डिसेंबर आहे.
एकदम चांगल्या प्रमाणात मतदार प्रक्रिया सुरू आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी लाभलेला आहे. सकाळपासून बऱ्यापैकी म्हणजे मतदान बाहेर निघालंय, जे की इथून मागं निघत नव्हतं, पण आता विकासाच्या दिशेने वाटचाल चालत असताना 116 कोटीचा निधी लोकांच्या डोक्यात फिट बसलेला आहे की लोक आणि लोकांना माहिती आहे की विकास कोण करू शकतो.
116 की 140 नेमकं किती? काही जण सांगतात 140, तुम्ही म्हणता 100.
116 कोटीचा निधी आहे.
मी आकडा पुन्हा चेंज झालाय.
नाही, 113चा त्यांचा वेगळा काहीतरी आकडा होता ना.
कारण ही आकडेवारी पुन्हा दुरुस्त झालेली आहे. पहिले 140 होता, आता 113 वरती आला.
नाही, त्याबद्दल त्यांच्या निधीबद्दल मला काही आयडिया नाही, पण तुम्ही पाहताय विकास काम, हा रस्ता इथं खाली जरी तुम्ही पाहिलं तर हे सगळे आता नवीन सगळं तयार झालेलं आहे आणि वातावरण राष्ट्रवादीमय वातावरण शहरात पाहायला भेटते तुम्हाला. सगळीकडे तुम्ही जर पाहिलं तर स्नेहलताई खूप चांगल्या मताधिक्याने विजयी होतील आणि त्याचप्रमाणे खालचे 20च्या 20 नगरसेवक विजयी होतील असा आम्हाला विश्वास आहे.
या प्रभाग क्रमांक 6 मध्ये किती वोटर आहेत?
6चा अभ्यास अंदाजे माझ्या हिशोबाने 2100 काहीतरी वोटर आहेत, 2140 असं काहीतरी आहे.
मागच्या काही दिवसापासून प्रचार प्रसार सुरू होता. तुम्ही प्रचार प्रक्रियेमध्ये अग्रस्थानी होतात एक युवक अध्यक्ष म्हणून. कशा पद्धतीचा रिस्पॉन्स आहे लोकांचा?
100% युवकांचा रिस्पॉन्स अतिशय चांगला आहे, महिलांचा रिस्पॉन्स आहे. दादांची सभा जर तुम्ही पाहिली तर त्या सभेला म्हणजे प्रॉपर जुन्नर शहरामधली गर्दी त्या ठिकाणी होती, म्हणजे बाहेरचे मतदार कुठेही नव्हते. ज्या रॅल्या निघाल्या जुन्नर शहरामध्ये प्रचारासाठीच्या त्याच्यामध्ये पण प्रभागातली लोकं विशेषतः होती आणि युवक पण मोठ्या संख्येने होते, युवती पण मोठ्या संख्येने त्याच्या उपस्थित होत्या. त्यामुळे प्रतिसाद एकदम चांगला आहे.
तालुक्याचे जे माजी आमदार आहेत अतुल शेठ बेनके, ते ठाण मांडून होते इथे. बऱ्याच प्रचार रॅल्यांमध्ये किंवा प्रचार दौऱ्यांमध्ये ते स्वतः सहभागी होते. काय याचा परिणाम झाला?
100% परिणाम जाणवणार ना. अतुल शेट यांच्या माध्यमातून कामच झालेली आहे. ते विकास कामं त्यांनी जी केली आहे ते विकास काम त्यांनी सांगितली, म्हणजे काय झालं काय त्यांनी म्हणजे ज्या घडामोडी घडत होत्या त्याचे सांगत होते. त्यांच्या प्रचार सभा, कोपरा सभा ज्या आमच्या होत्या त्यातनं त्यांनी त्यांचं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त केलं, लोकांना ते पटलेलं आहे. त्यामुळे अतुल शेठ बेनके हे तालुक्यात होते, याचा 100% पॉझिटिव्ह इफेक्टच आपल्याला पाहायला मिळणार आहे.
किती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने किती उमेदवार उभे केलेले आहेत? एकूण 10 प्रभागासाठी 20 नगरसेवक आपल्याला निवडून द्यायचे आणि एक नगराध्यक्ष. किती उमेदवार उभे आहेत आणि किती निवडून येतील का?
आमचं संपूर्ण पॅनल उभं आहे, आमचं संपूर्ण पॅनल उभं आहे आणि संपूर्णच्या संपूर्ण पॅनल निवडून येणार असा आम्हाला विश्वास आहे.
पुन्हा मुलाखत घ्यायला येईन 21 तारखेला.
नक्की नक्की या, 100%.
आकडा तोच असेल तरी होते ॲडव्होकेट सिद्धेश ढोले की ज्यांच्यासोबत आपण बातचीत केली आणि त्यांनी विश्वास व्यक्त केलाय की आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी विजयी होऊ शकतो. मतदान प्रक्रिया खूप चांगल्या पद्धतीने आणि शांततेनं सुरू आहे. इतरही काही उमेदवार आहेत किंवा पदाधिकारी आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. प्रभाग क्रमांक 6 मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत लक्ष्मीकांत उर्फ भाऊ कुंभार यांच्या सौभाग्यवती मनीषाताई कुंभार माझ्यासोबत आहे, त्यांच्याशी बोलूयात. ताई, मनापासून आपलं स्वागत आहे. कशा पद्धतीने आज हा मतदारांचा उत्साह तुम्हाला पाहायला भेटतोय, काय सांगा?
आज चांगल्या प्रकारे लोकांचा उत्साह आम्हाला दिसतो. 20 वर्षापासून माझे मिस्टर लक्ष्मीकांत उर्फ भाऊ कुंभार हे 20 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काम करत आहेत आणि लोकांचा चांगला उत्स्फूर्त आम्हाला मिळत आहे, प्रतिसाद मिळत आहेत आम्हाला. आणि
मागचे 8 ते 10 दिवस तुमचे किंवा 10-15 दिवस जे आहेत ते प्रचाराच्या निमित्ताने खूप धावपळीचे गेले. कशा पद्धतीने लोकांचा प्रतिसाद भेटला, काय रिस्पॉन्स होता?
आता 8-15 दिवस झाले आम्ही प्रभागामध्ये फिरतोय, लोकांचा खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे आम्हाला. आणि त्यांनी सांगितलं बरं झालं तुम्ही उभे राहिलेत म्हणून.
खरं तर पुन्हा भाऊ उभे आहेत.
पुन्हा ते निवडून येणार हे मला गॅरंटी आहे त्यांच्याबद्दल चांगली.
आज मतदान प्रक्रिया सुरू आहे, कशा पद्धतीने मतदार त्या ठिकाणी मतदानाला जात आहेत, कसा रिस्पॉन्स वाटतोय?
रिस्पॉन्स तर हा छानच आहे आम्हाला, सकाळपासून चांगलाच मिळालेला आहे.
खरं तर आज 2 डिसेंबर आहे, आज मतदान प्रक्रिया होतीये, मतमोजणी 21 डिसेंबरला असणार आहे. 21 डिसेंबरचा काय विश्वास वाटतो?
21 डिसेंबरला गुलाल हा आपलाच उधळणार.
उधळणार आहे. पुन्हा मुलाखत घेण्यासाठी येईल मी.
हो ठीक आहे.
त्यावेळेस हे आत्मविश्वास हाच असेल?
हो, हाच असणार.
शुअरिटी?
एकदम आहे.
काय कारण तुम्ही जिंकून येऊ शकता, काय कारण?
कारण त्यांनी समाजामध्ये खूप छान काम केलेलं आहे. आता एवढे वर्ष झाले समाजामध्येच नाही, म्हणजे जेव्हा निवडणुकी मध्येच नाही तर निवडणूक सत्ता असो किंवा नसो, पहिल्यापासून ते छानच काम करत आलेले आहे समाजामध्ये.
काय काय ते नगरसेवक असताना तुमचा जो प्रभाग आहे त्याच्यातले काय काय प्रश्न सोडवले, काय काय मार्गी लागले?
पाण्याचा प्रश्न सोडवला आहे, त्यानंतर रस्त्याचे पण सोडवले आहेत प्रश्न. आणि वल्लभ शेठ आपलं अतुल शेठ बेनके यांच्या मार्फत हे सौर ऊर्जाचे ते दिवे खांब बसवलेले आहेत त्यांनी प्रत्येक चौकामध्ये आणि 70 कोटी निधी त्यांनी आणलेला आहे बेनकेंच्या मार्फत. आणि बरेच असे मंडळाची कामं पण केलेली आहेत.
म्हणजे सार्वजनिक गणपती मंडळ वगैरे.
गणपतीचे जे हो, सार्वजनिक गणपती मंडळाचे कामं पण त्यांनी भरपूर केलेली आहेत. आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या याच्या माध्यमातूनच बरीच कामं केलेली आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानेच. असं कोणत्याच पक्षाचं काम नाहीये, म्हणजे जुन्नर शहरामध्ये तरी अजून आढळलेले नाही जास्त कामं,
त्यामुळे विश्वास वाटतो.
त्यामुळे खूप विश्वास वाटतो.
तर ह्या होत्या मनीषाताई कुंभार की ज्यांच्यासोबत आपण बातचीत केलेली आहे. त्यांना विश्वास आहे की पुन्हा आपले जे पती आहेत भाऊ कुंभार आहे ते नगरसेवक होतील. तुम्हाला मनापासूनच्या शुभेच्छा. जुन्नर नगर परिषदेची निवडणूक त्या ठिकाणी पार पडते. आज मतदान सुरू आहे, 2 डिसेंबर आहे. माझ्यासोबत अपक्ष उमेदवार आहे कांचनताई मेहर आहेत. ताई, आपलं मनापासून स्वागत. कशा पद्धतीने मतदान प्रक्रिया सुरू आहे?
नमस्कार, मी कांचन सुनील मेहर आहे. व्यवस्थित मतदान चालू आहे, बघूया काय होतंय ते.
मागचे 8-15 दिवस प्रचार प्रसार सुरू होता, कस काय लोकांचा प्रतिसाद होता?
तसं लोकांचा प्रतिसाद तर चांगलाच होता.
पण आता हे आपल्याला 21 तारखेला कळेल.
निकाल हा 3 तारखेला लागायला पाहिजे होता की 21 ला होतोय? ठीक आहे.
निकाल उद्याच व्हायला पाहिजे होता. आता काय, पुढे ढकललाय, गव्हर्नमेंटच्या पुढे कोण जाणार?
पण आता पुढे ढकललाय. काय लोकांमध्ये फिरत होतात, काय आशा अपेक्षा होत्या लोकांच्या?
लोकांचं म्हणणं एवढंच की आमच्यासाठी तुम्ही काहीतरी, महिलांचं सर्वात महत्त्वाचं महिलांचं म्हणणं एवढंच की आमच्यासाठी तुम्ही निवडून आल्यानंतर काहीतरी उद्योग व्यवसाय चालू करा. रस्ते, पाणी, गटारी हे तर होतच राहतं, पण आमच्यासाठी तुम्ही काहीतरी मोठ्या प्रमाणात व्यवसाय चालू करा. सगळ्यात महत्त्वाचं पाणी खराब आहे ते त्याच्याकडे लक्ष द्या.
कांचनताईंनी प्रचार प्रसाराच्या निमित्तानं जनतेत गेल्यानंतर काय विजन ठेवलं?
माझा संकल्पनामा मी जाहीर केलेला आहेच.
हा हा
त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं अद्ययावत हॉस्पिटल, कारण जर जुन्नरमध्ये मोठ्या प्रमाणात काही आजार झाला तर इथून पुण्याला जाईपर्यंत वेळ जातो. त्यासाठी जुन्नरमध्ये चांगलं अद्ययावत हॉस्पिटल जर आपण उभं केलं तर हे सगळ्यात पहिलं विजन माझं असणार आहे ते हॉस्पिटल. आणि मुलांसाठी रोजगार मेळावा घेऊन जुन्नरमध्येच त्यांना नोकऱ्या उपलब्ध झाल्या पाहिजेत, त्यासाठी प्रयत्न करणार.
तर हे होत्या नगराध्यक्ष पदाच्या अपक्ष उमेदवार कांचनताई सुनील मेहेर की ज्यांच्यासोबत आपण बातचीत केलेली आहे. इतरही काही उमेदवार आहेत किंवा प्रतिनिधी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात.